ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं सतीनं महादेवानं कसं खडसावून सांगितलं, मला सगळा व्यवहार सांभाळायला लागतो, पाळायला लागतो, तेव्हा आपण गेलंच पाहिजे. आपण कुणाकडे गेलो नाही तर आपल्याकडं कुणीही येणार नाही. बघा, सगळ्यांच्या घरी हेच ऐकायला लागतं की नाही आपल्याला, तसंच महादेवांनाही ऐकायला लागलं. पण महादेव म्हणाले, फार उत्तम, मी बसल्या जागी नामस्मरण करेन. तुझ्या पित्यानं माझा अपमान केला आहे, तेव्हा तिथं जाऊन माझं कल्याण होणार नाही. सती म्हणते, माझे वडील उगीचच अपमान कोणाचाही करणार नाहीत, नक्की तुमचं काहीतरी चुकलेलं असणार. आता मात्र महादेव सगळं काही कथा सांगतात. सतीच्या मनात पतिनिष्ठा आणि पितृप्रेम यांची ओढाताण होती आणि सती म्हणते, तुम्ही पित्याचा अपमान का बरं केलात माझ्या? महादेव म्हणतात, अगं मी मनानं तुझ्या पित्यांना वंदनच केलं, मी कधीही कुणाचाही अपमान करतच नाही. तेव्हा सती चिडून म्हणते, अहो तुम्ही मनानं वंदन केलं पण त्या दुसऱ्यांना समजणार कसं? आता सगळं विसरा आणि चला माझ्याबरोबर. महादेव म्हणतात, तू माझं न ऐकता तिथं जाशील तर तुझं त्यात हित होणार नाही, कारण जेव्हा प्रतिष्ठित व्यक्तीचा आपल्याच आप्तजनांकडून अपमान होतो तेव्हा तो तत्काळ त्याच्या मृत्यूचं कारण होतो. सतीला खूप वाईट वाटलं, म्हणून ती रागाने एकटीच जायला निघाली आणि ती विचार असं करते की मी गेल्यावर वडिलांची समजूत काढीन आणि मग आपले बाबा महादेवांना आणायला पाठवून देतील भावाला किंवा आणि कुणाला. आणि सती कनखलला निघाली. खरं म्हणजे भांडण झाल्यावर कधीही घर सोडू नये. जो घर सोडतो तो कधीही सुखी होत नाही. व्यासांनी मांडलेला हा विचार आज अगदी तंतोतंत लागू पडतो. घर सोडण्यापूर्वी 100 वेळा विचार करा. दोघांच्यातला वाद दोघांनी एकत्र बसूनच सोडवता येतो, तेव्हा घर सोडू नका, व्यास अजूनही बजावून सांगतात. पण महादेवांचं न ऐकता सती निघाली. तेव्हा महादेव विचार करतात, आता काही सती परत येणार नाही. तेव्हा ते आपल्या गणांना तिच्याबरोबर जायला सांगतात. शुकदेव सांगतात, राजन, महादेवांनी जाणलं की सतीची ही शेवटची भेट आहे, तेव्हा पुन्हा सतीची आठवण येऊ नये म्हणून सतीच्या सर्व वस्तू बांधून तिच्यासह त्यांनी दिल्या आणि सती नंदीवर बसून काही शिवगणांच्यासह कनखलला निघाली.
व्यासाने प्रत्येक घटनेचं खूप वर्णन केलेलं आहे, पण कैलास ते कनखल या मार्गाचं त्यांनी अजिबात वर्णन केलेलं नाही, कारण माहेरची ओढ सतीच्या मनात तीव्र आहे, पण तिचं मन शांत नाही आहे. सती यज्ञमंडपात आली. सर्व ऋषीमुनींनी तिचा सन्मान केला, पण दक्षाला वडिलांना पाहून तिनं नमस्कार केला तेव्हा दक्षाने तोंडच फिरवलं. दक्षाला अत्यंत राग आला, ही न बोलवता इथं का बरं आली? सतीला खूप वाईट वाटलं आणि संताप आला. वडीलच आपल्याकडं पाहत नाहीत, मग आपण इथं कशाला थांबायचं, मी घरी परत जाईन असं म्हणून ती यज्ञमंडपात फिरायला लागली. फिरताना तिच्या लक्षात आलं की महादेवांना यज्ञभाग ठेवलेला नव्हता, महादेवांना आसनही ठेवलेलं नव्हतं. सतीनं स्वतःचा अपमान सहन केला, पण आपल्या पतीचा महादेवांचा अपमान तिला सहन झाला नाही. ती अत्यंत क्रोधानं संतापून तिचं अंग थरथर कापू लागलं, तिचे केस मोकळे झाले. ते बघून सर्वजण हात जोडून तिला विनवणी करायला लागले, माते रागू नकोस. सती म्हणाली, मी तुमच्यावर राग काढणार नाही, तुम्ही घाबरू नका. मी माझा राग माझ्या शरीरावरच काढीन, कारण या शरीरानं पतीची आज्ञा मानलेली नाही, म्हणून मी हे शरीरच नष्ट करेन. सती दक्षाला म्हणाली, अहो बाबा, तुम्हाला शिवतत्व समजलेलं नाही आणि कधीच समजणार नाही. मोठे मोठे लोक शिवचरणांचा आश्रय घेतात, शिवनिंदा करणाऱ्यांची मी मुलगी आहे, याचं मला अत्यंत वाईट वाटतं. ज्या शिवनिंदा करणाऱ्या दक्षापासून मला हे शरीर प्राप्त झालं आहे ते शरीरच मी नष्ट करते, असं म्हणून सतीनं उत्तरेकडे तोंड केलं, पद्मासन घातलं आणि देहत्यागाकरता योगमायेनं अग्नितत्वाचा भाव धारण केला आणि शंकरांचं ध्यान करता करता आतून क्रोधाग्नी प्रकट झाला आणि सतीनं देहत्याग केला. सती म्हणते, आपण महादेवांची निंदा करणारे आहात, म्हणून आपल्यापासून उत्पन्न झालेलं हे शरीर मी ठेवू इच्छित नाही. चुकून जरी एखादी अयोग्य वस्तू खाल्ली गेली तर ओकारी काढून ती वस्तू बाहेर टाकल्यामुळेच मनुष्याची शुद्धी होते असं म्हणतात. त्याच न्यायानं मी माझा देहत्याग करते. सतीनं देहत्याग केला आणि यज्ञमंडपात एकदम हाहाकार माजला. शिवगणांनी रागाने खूप दंगा केला, पण यज्ञरक्षकांनी शिवगणांना मारहाण करून पिटाळलं. नारद मुनी कैलासावर आले आणि त्यांनी बघितलं महादेव सनकादिकांना ब्रह्मविद्येचा उपदेश करत होते. नारद महादेवांना सांगतात, अपमान झाल्यामुळं सतीनं देहत्याग केला आहे, तुम्ही त्या दक्षाच्या लोकांना शासन करा.
महादेव सांगतात, मला कोणालाही शासनच करायचं नाही. नारदांना ठाऊक नव्हतं की आदिशक्ती कधीही नाश होत नसते. सती अदृश्य रूपानं महादेवांच्यामध्ये सामावलेली आहे. मग नारद सांगतात, आपल्या शिवगणांना खूपच मारलं हो. शिवगणांना मारलेलं ऐकून महादेव संतापतात. त्यांनी जटेतून वीरभद्रला प्रकट केलं आणि महादेवांनी वीरभद्रला आज्ञा केली, जा दक्ष प्रजापतीच्या यज्ञाचा यजमानांच्यासह नाश कर. वीरभद्र अनेक शिवगणांच्यासह यज्ञभूमीवर येऊन त्यांनी यज्ञभूमीला वेढा घातला, यज्ञामध्ये घाणीचा वर्षाव केला. अनेक ऋषीमुनींना त्यांनी बेदम मारलं. दक्षाला वीरभद्रानं पकडलं, त्याची मान पिरगळून पिरगळून त्यांनी तोडायचा प्रयत्न केला, पण मान तुटेना. शेवटी शस्त्रानं दक्षाचं मस्तक तोडून त्यांनी ते यज्ञकुंडात टाकून जाळून टाकलं. महादेवांची निंदा चालू असताना भृगुऋषी मिशांना पीळ देऊन महादेवांचा उपहास करत होते, म्हणून मणिमांनं भृगूंची दाढी आणि मिशा उपटून तोडल्या. महादेवांचा अपमान पाहून पुषामुनी दात काढून हसत होते, म्हणून चंडीशानं पुषामुनींचे सगळे दातच पाडून टाकले. महादेवांची निंदा चालू असताना भगदेव डोळे मिचकावून दक्षाला खुणा करत होते, म्हणून नंदीनं भगदेवाचे डोळेच फोडून बाहेर काढले. यज्ञभूमीवर रक्त सांडलं, तुटलेले अवयव, हात पाय सर्वत्र पसरले. सर्व देव ऋषी घाबरून ब्रह्मदेवांच्याकडं धावत धावत गेले. ब्रह्मदेवांनी सर्वांना दटावलं आणि विचारलं, ज्या यज्ञात महादेवांना पूजत नाहीत तिथं तुम्ही गेलाच का? आता तुम्हीच महादेवांच्याकडे जाऊन त्यांची मनधरणी करा, याचना करा, यज्ञ पुरा करा. देव म्हणाले, महादेवांच्याकडं जायची आमची हिंमत नाही, कृपया तुम्हीच आमच्याबरोबर यावं. सर्व देवांच्यासह ब्रह्मदेव महादेवांना भेटायला कैलासावर गेले. ब्रह्मदेवांना पाहताच महादेव उठले, त्यांनी साष्टांग नमस्कार केला. तेव्हा ब्रह्मदेव हसत हसत म्हणाले, महादेवा, आपणच यज्ञाला उत्पन्न करणारे आहात, यज्ञांचा विध्वंस करणारा सुद्धा आपणच आहात. तेव्हा आता यज्ञ परिपूर्ण होईल असं करा, आपण दोघांनी यज्ञभूमीवर जाऊया. महादेव इतके भोळे आहेत की काहीही न बोलता ते ब्रह्मदेवांच्यासह इतर देवांच्या समवेत यज्ञभूमीवर गेले. यज्ञभूमीवर रक्त तुटलेले अवयव बघून महादेव वीरभद्राला म्हणतात, अरे मी तर तुला शांतीनं काम करायला सांगितलं होतं, हे तू काय केलंस? तेव्हा वीरभद्र महादेवांची क्षमा मागतो. खरं म्हणजे दक्ष प्रजापतीकडं श्रद्धा नव्हती, त्याच्या यज्ञाचा हेतूसुद्धा चांगला नव्हता, म्हणूनच महादेवांनी त्याच्या यज्ञाचा नाश केला होता. दक्षाच्या मनात हरिहर भेद होता, तसंच दक्षाचा मूर्तिपूजेलाही विरोध होता. दक्षाचं मस्तक जाळलं होतं म्हणून दक्षाला बोकडाचं मस्तक लावलं. बोकड अत्यंत कामुक आहे. दक्षाला बोकडाचं मस्तक लावलं आणि त्यामुळं असं म्हणतात की महादेवांची निंदा करणारा पुढील जन्मी बकरा होतो. अज म्हणजे परब्रह्म. दक्षाच्या धडावर बोकडाचं मस्तक लागलं म्हणजे दक्षाला परब्रह्मदृष्टी प्राप्त झाली. दक्ष शुद्धीवर आला आणि तो त्वरित महादेवांची स्तुती करायला लागला. दक्ष महादेवांना म्हणाला, मला सतीचं दर्शन घडवा. महादेवांनी सतीला विचारलं, तू बाहेर येणार काय? सतीनं नकार दिला. दक्षाला अतिशय वाईट वाटलं. मग त्यांनी महादेवांची पाद्यपूजा केली. ब्रह्मदेवांच्या अनुमतीने दक्षाने यज्ञ पुरा केला. महादेवांची पाद्यपूजा करताच तिथं पुरुषोत्तम श्रीकृष्ण प्रकट झाले. सर्वांनी त्यांचं स्वागत, सत्कार आणि स्तुती केली. यज्ञातील हवीरभाग श्रीकृष्णांनी ग्रहण केला आणि ते दक्षाला म्हणाले, अरे दक्षा, या विश्वाचं कार्य करणारे आम्ही तिघे वेगळे वेगळे दिसत असलो तरी आम्ही एकच आहोत. उत्पत्ती, स्थिती आणि लय ही कार्य आम्ही एकत्रितपणे करीत आहोत. विभिन्न अवयवांचं कार्य भिन्न असलं तरी सर्व अवयव मिळून शरीर आहे. त्याचप्रमाणे आम्ही वेगळे वेगळे दिसलो तरी एकच आहोत. तुम्ही मनात भेद ठेवू नये. महादेव आणि मी भिन्न नाही. जो हरिहर यामध्ये भेद करतो तो नरकात जातो. हरिहरमध्ये भेद नाही हे सांगण्यासाठी ही कथा 3 पुराणात आलेली आहे. हरिहर एकच आहेत हेच सतीकथेचं सार आहे. धर्मपुरुषार्थाचं वर्णन करणाऱ्या दक्षयज्ञाच्या कथेचं सार असं आहे की यज्ञकर्म करणं हे पुण्यकारक आहे, पण या यज्ञामध्ये भगवंतांचा अपमान करायचा, आपल्या वैभवाचं प्रदर्शन करायचं हा उद्देश असेल तर तो यज्ञ धर्मयुक्त होत नाही, तो अधर्मच होतो. यासाठी सर्वप्रथम धर्म योग्य प्रकारे समजावून घेतला पाहिजे. आपापली कर्तव्यकर्मे जर आपण भगवंतांची पूजा समजून केली तर तो धर्म होईल. अभिमान आणि ममता सोडून ईश्वरार्पण बुद्धीनं केलेली समस्त कर्मे, मग ती कर्तव्यकर्मे असोत वा यज्ञकर्मे, ती सर्व धर्मातच समाविष्ट होतात. दक्षाच्या यज्ञात भगवंतांचा अपमान करणं हाच हेतू असल्यामुळं तो अधर्म झाला. नंतर दक्षाला पश्चाताप झाल्यावर त्या यज्ञकर्माची पूर्ती झाल्यावर साक्षात नारायण भगवान तिथं प्रकट झाले. यापेक्षा अधिक फळ काय? असा हा धर्मपुरुषार्थ व्यासाने समजून सांगितलेला आहे. शुकमुनी सांगतात, राजन, मी तुला आता अधर्माचा वंश सांगतो. अधर्म हा ब्रह्मदेवाचा पुत्र आहे. त्याच्या पत्नीचं नाव आहे मृषा, म्हणजे खोटं बोलणं. तिला दंभ आणि माया ही दोन मुलं झाली. दंभ आणि मायापासनं लोभ आणि निकृती म्हणजे लबाडी यांचा जन्म झाला. आता लोभ आणि निकृतींनी लग्न केलं आणि त्यांच्यापासनं लोभ आणि हिंसा निर्माण झाले. नंतर क्रोध आणि हिंसानी लग्न केलं आणि त्यांच्यापासनं कली म्हणजे कलह आणि दुरुक्ती म्हणजे अपशब्द हे उत्पन्न झाले. कली आणि दुरुक्तींच्या विवाहातून भय आणि मृत्यू उत्पन्न झाले आणि भय आणि मृत्यूंच्यापासून यातना आणि नरक उत्पन्न झाले. राजन, गुणांचा संबंध धर्माशी आला तर विकास होतो. धर्माचा संबंध आल्यावर नराचा नारायण होतो, पण अधर्माचा संबंध आला तर नराला नरक यातना भोगायला लागतात. गुणांचा अतिरेक झाला तरी गुण अधर्मच बनतो. केवळ चोरी करणं म्हणजे अधर्म नाही, म्हणून जे अधर्म वाटतात त्याचं उदात्तीकरण करणं आवश्यक आहे. क्रोध हा दुर्गुण आहे, पण जेव्हा क्रोध हिंसा स्वार्थपरायण नसतात तेव्हा ते सद्गुणच बनतात. प्रभू रामचंद्रांना रावणाचा प्रचंड क्रोध आला, पण तो क्रोध स्वार्थपरायण नाही. त्या क्रोधामुळं त्यांनी रावणासह सर्व असुरांना मारलं आणि लंका जिंकली. पण त्यांनी लंका स्वतःकरता जिंकली नाही, तर लंका बिभीषणाला दिली. म्हणूनच श्रीरामांचा क्रोध हा सद्गुण ठरला. चोरी करणं हा अधर्मच आहे, पण विश्वामित्र जिवंत राहण्यासाठी चोरी करतात. ते म्हणतात, वाचलो तर सत्कर्म करेन, म्हणून त्यांनी जिवंत राहण्यापुरत्याच अन्नाची चोरी केली. त्यानंतर त्यांनी गायत्री मंत्राची रचना केली. खोटे बोलणे हा अधर्मच, पण गायीचा जीव वाचवण्याकरता गाय कुठं गेली हे खाटकानं विचारल्यावर चुकीचा रस्ता दाखवून गायीचे प्राण वाचवणं हे धर्मयुक्तच कर्म आहे. दुर्गुणांचा उपयोग दुसऱ्याच्या हितासाठी केला तर तो सद्गुणच बनतो. शुकमुनी राजाला परत सांगतात, राजन, प्रलयाला कारण असलेला हा अधर्माचा वंश मी तुला मुद्दाम सांगितलाय, तू न विचारता सांगितलेला आहेस. हे वर्णन ऐकून अधर्माचा त्याग करून पुण्य संपादनाला कारणीभूत होतं. याचं 3 वेळा वर्णन ऐकून मनुष्यांच्या मनाची मलिनता नष्ट होती, म्हणून मी तुला मुद्दाम सांगितलं आहे. बघा, शुकमुनीने जो अधर्माचा वंश सांगितला त्यातनं काय निर्माण झालं? एकापेक्षा एक वाईट संतती निर्माण झालेली आहे. इथं बहीण भावांनी एकमेकांशी विवाह केल्यामुळं अशी वाईट संतती घडलेली आहे. त्यासाठी चांगलं काय वाईट काय ह्याचं ज्ञान झालं तरच आपण त्याच्या आधारानं चांगलं जीवन जगू शकतो. वाईटाचं ज्ञान झालं तर आपण त्याच्याशी संग करू नये या हेतूनं हे सांगितलेलं आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.